आबा, आबा, काय झालं? तू काही अर्जंट आहे असं म्हणालीस? काय झालं असं घाईत का बोलवलं मला? मला टेन्शन आलं ना.
हां,
कोणी काही सांगाल काय झालंय?
हे बघ, यांचा एक मित्र आहे शाळेपासूनचा, बेंगलोरला असतात ते. आत्ता इथे आलेत आणि ते आज आपल्याकडे येणार आहेत.
मग
अगं तो अनिश नाही का, त्यांचा मुलगा, आठवतोय का तुला? लहानपणी तू आणि अनिश एकत्र खेळला सुद्धा आहात.
एक मिनिट, आपण ही बचपन की यादी का खेळतोय?
अगं, बाबांचा बालपणीचा मित्र, त्यांची बायको आणि त्यांचा तो मोठा झालेला मुलगा आज आपल्याकडे येत आहे तुला पाहायला.
अगं आज अचानक भेटला ग मला. मला माहिती नव्हतं हा पुण्यामध्ये कधी आलाय ते. त्यात परत सगळे उद्या चाललेत बंगलोरला, म्हणून मग ठरवून टाकलं मी
काय?
हेच की आज संध्याकाळी भेटूया म्हणून. ठीक आहे, ह्याच्या पुढे चुकूनही तुझ्या लग्नाचा विषय काढणार नाही मी. पण आता ते येतात आहेतच, तर मग जरा नीट.
मी साडी, चहा असं काहीही करणार नाहीये.
ठीक आहे माझी आई, तुला काय हवं ते कर, तू हवी तशी वाग, पण निदान त्यांच्यासमोर मी तुला बळजबरीने उभं करतोय असं तरी नको वाटू दे.
मग खोटं आहे का ते?
हा, काय म्हणालीस तू? ठीक आहे, मी करून टाकतो का त्यांना फोन करतो की बाबा माझं चुकलं, नको येऊ तू इकडे म्हणून. काय मी मूर्ख आहे ना, माझ्या मुलीच्या लग्नाचा विचार करतोय. काय नको, काय हवं ते करा तुम्ही.
तरी तुला आधी विचारलं होतं तुझ्यासाठी स्थळं बघायला लागू का म्हणून. आणि ऑनलाईन चॅटिंग, परस्पर डेटिंग हे चालतं ना गं तुम्हाला? मग काय बिघडलं फक्त आमच्यासाठी त्याला भेटलीस तर?
ठीक आहे, येऊ द्या त्याला.
हां,
पण मी कधी, कसं, कुठे बसायचं, कसं वागायचं अशा प्लीज सूचना मला देऊ नका. माझं म्हणणं फक्त एवढंच आहे की असं काही डोक्यातही आलं तर ह्याच्या आधी मला सांगा ना, म्हणजे मला माझ्या मनाची तयारी करता येईल ना. माझे वेगळे प्लॅन्स नसू शकतात का?
जाई.
आणि प्लीज खायला काही करत असाल ना तर इडली, वडा, भजी, पुरणपोळी काय वाटेल ते करा, पण कांदे पोहे नाही.
मला माहिती आहे तुला हे अजिबात आवडलेलं नाही आहे, पण मग आईबाबांनी दुसरं काय करायचं? ते प्रयत्न करणारच ना त्यांच्या मुलीसाठी कुणीतरी चांगला मुलगा शोधण्याचा, त्यांचं कर्तव्य समजून.
तुला चाललं असतं हे स्थळबीळ?
छे, मला नसतंच चाललं, पण मी तशी वेळच नाही येऊ देणार.
त्यांनी स्वतःहून भेटायला बोलवलं होतं. It would have been special, you know.
अगं ठीक आहे, उद्या भेट.
तुला नाही कळणार.
खरंच नाही कळत आहे. म्हणजे मग आई बाबा विचारत होते तेव्हा खरं खरं सांगून टाकायचं ना सगळं. हे होणारच होतं आज ना उद्या. एनिवे, माझं काय म्हणणं आहे, कोण तो तुझा बालपणीचा सवंगडी अनिश, त्याला भेट, खा प्या, गप्पा मारा आणि टाटा बाय बाय. बाबांचा मित्र कसला हँडसम आहे, म्हणजे मुलगा पण बरा असणार. शा यार, माझा क्लास आहे नेमका, त्यामुळे इतका सॉलिड सीन मिस होणार. ऐक ना, नाहीतरी तुला त्या अनिशमध्ये इंटरेस्ट नसणारच. बरा वाटला तर मला सांग. I am always ready for options. <laughs> सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया है. सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया है. सुन सुन सुन.
पकवू नकोस, जा लवकर.
<laughs> चला तुम्ही पण. सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया.
घ्या ना.
या, ओळखलंस का हिला? आभा. ए, याचं बँगलोरला पोस्टिंग झालं तेव्हा किती वर्षाची होती काही?
1.5-2 वर्षाची असेल फक्त.
<laughs>
मग कसं ओळखणार रे?
काय करतेस ग सध्या? MBA एंट्रन्सची तयारी करतेय.
इंटरेस्टिंग.
या जाई.
एनिवेज, मी निघते.
हा.
All the best.
गरज पडेल का?
खूप. <laughs> येते गाई.
बाय, नीट जा.
साडी छान आहे ग, कुठनं घेतलीस?
Net shopping. हिला सांगितलं इंटरनेट शिकून घे, म्हणजे तिलाही मागवता येईल, तर नाही.
घे वर वर घे.
Attention please.
तिकडे 1000चा पॉइंट आहे.
ए, हे घे धर.
हां.
मार मार, तुला 1000 पॉईंट मिळतील तिकडे. उडव उडव उडव.
गेला बकरी.
अरे उडव ना त्याला.
I said attention please, attention please.
अरे काय?
बधीर आहे का रे हा?
Hello, good news. ए, तुला ती निशा आठवते?
निशा?
अरे, she said yes to me. She said yes. <laughs>
चांगली होती यार ती.
एक मिनिट, होती म्हणजे अजूनही आहे आणि आता माझी आहे.
For time being.
So what? मी फक्त आत्ताचाच विचार करतो. आणि ए कुत्र्या, अरे फुकट पितोयस ना? हां, त्याला तरी जाग म्हणा.
ए चल निघू का मी? मला वाटलं तू ऑन साईट चाललायस म्हणून आपण भेटतोय, तर त्यात हा चालू.
थांब रे, जाशील थोड्या वेळाने.
जाऊ दे रे त्याला, तो जळतो माझ्यावर. मला अशा मिनटा मिनटाला पोरी पटतात ना, ते बघवत नाही त्याला. <laughs>
नाही, बरं झालं सांगितलंस.
हं?
एव्हाना पुण्यातल्या सगळ्या मुलींना प्रपोज केला असशील तू. त्यात ती निशा हो म्हणाली म्हणून निशा.
हं. ए बाळा, असंच असतं मग. आता विचारायला मी विचारेन दीपिका आणि कतरीनाला पण, पण ज्या मुलीच्या बजेटमध्ये मी फिट होईन तीच मला हो म्हणणार ना. हं? <laughs> आणि ये, ती निशा मला जर नाही म्हणाली असती ना, तर मी काय प्रयत्न सोडले नसते हं? आपल्याला लागतं यार कोणीतरी.
मावशी,
हं?
मावशी, तुला माहिती आहे नी पार्टी का दिली आहे?
हां, आलं लक्षात. काहीतरी नवीन प्रकरण असणार.
हं? आई, कमॉन यार. अगं तुझ्यासाठी म्हणून मी एक सुंदर, सुशील, सुसंस्कृत, मनमिळाऊ अशी एक मुलगी.
कळलं. पण श्रावण बाळा, तू कुठे सुसंस्कृत? You are disqualified.